भाई आता मालकाला आहे ना गरम गरम भजे खाऊ घातले का मालक पण खुश होते. मालक हो हा काय झालं भज?
शांते झाले का बाई? आई तुला केव्हा सांगितलं भजे बनवायला? हा
हा काय मालक तुमच्यासाठीच केले मी गरम गरम.
पण शांते,
हे भजे खा आणि गरम व्हा.
अगं पण तू एवढे भजे बनवले, आपण दोघंच भजे खायला आहे, एवढे भजे बनवत्या का?
हा हो मालक दोघच नाही, माझा नवरा आहे. कसा का असा ना तुटका मोडका वय त्याला नको का माझ्या नवऱ्याला खायला?
मग मग तुझ्या नवऱ्याचे बनवले का तू?
सांगा बरं. हा
त्या तू का मला जमीन जागा वापरला ते काय?
आता एवढं आहे ना एवढं होणार आहे का मालक?
हा
दोऱ्या वाटा जाऊन द्यायचा, मोरीला बोळा लावायचा.
हा ना, अरे बरोबर भजे बनवले मस्त ना.
मग जरा का खाऊ घालू का माझ्या हाताने?
हा
लिंबू मारा ना त्याच्यावर झकास.
शांते लय भारी भजे बनवले तू.
अहो एक भज खा माझ्या हाताने, तुम्हाला तू तोंड पोळं ना.
असं करते. हां
हा
हम्म.
कसं काय येतं शांत व्हायला भजे बिजे?
घे ना, तू खाणे.
हम्म.
हां हां एकदम झकास.
बस बस बस. भारी बनवले ना? हा का येतं का मला बनवता?
पण मी काय सांगते बरं, आज काय भाजीला बरं ती
हा आज आहे ना तुमच्यासाठी ना स्पेशल मटन.
मटण?
हा
हा अरे बापरे, अरे माझ चुकलं बरं का.
का?
बाबड्याला ना बायको देताना करून ती मलाच करायला लागत होती.
हा ते खरं आहे गड्या.
<laughs>
हे घातलंय दुताड गळ्यात माया चवणा धऊ पा आणलं ना मटण.
बरं तू आणले ना मटण? अशी झकास मटण बनव ना काळ्या मसाल्याची. हां
हो मालक असं झकास मस्त काळा मसाल्याचं वाटून घाटून असं मटण करते ना मी तुमच्यासाठी स्पेशल.
हां
असं कधी कुठं खाल्लंच नाही बाई तुम्ही, असं मटण बनवते मी. पण दाखवते ना.
दाखव कुठे आणले का मटण?
हा काय आहे?
हे तर सोयाबीन आहे.
अहो मालक हे जी सोयाबीन आहे का याला शुद्ध शाकाहारी मटण म्हणतात, माहिती आहे का?
हा का?
मग
बरं असं काळ्या मसाल्याची झकास बनवा,
अहो असं बनवते ना तुम्ही कधी खाल्लंच नसेल आयुष्यात.
असं चुरू चुरू खाल्लं पाहिजे मी. हा
हा एकदम मालक मटण भज कढी वांग सगळं खाऊ घालते तुम्हाला मी. ऐका
अरे बघा शांते, पण तू आता लय जीव लावायला लागली मला.
मग मग तुम्हाला नाही लाजून करायला लावायचं बा आता.
हा? अरे बरं मी काय ऐक ना, हात काढ ना.
हा नाही नाही अहो बाई ना.
अरे हात तर काढ. मी काय अगं मी काय बोलतो ऐक ना, हात तर काढ.
हा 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 नको नको मालक नक्की नाही नाही.
बरं मी काय ऐक ना शांती, एक पप्पी दे ना मला.
माझ्या माझ्या गालाला आज लय पावडर झालेली आहे, मला रिएक्शन झालं आज गालाला माया.
काय
येईन तुम्हाला फोड मालक.
अरे आता इकडं कोण नाही, अरे इकडं कोणीच नाही. ऐक ना, ऐक ना शांती, शांती तू आज काल करत
नाही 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 मालक नाही नाही नाही.
मग संध्याकाळी का
हा संध्याकाळी संध्याकाळी. आणि ऐका ना मालक, अहो पण ती पोरगी कोण आहे ना अजून?
हां गेले येईल ना ती मैत्रिणी जाईल ना.
हा का?
हां
कोणत्या मैत्रिणीकडे गेली तुम्हाला विचारून गेली का?
मग जात्या वेळेस म्हणले ना ते का आपल्याला मैत्रिणी चालले म्हणून.
बाई मला तर टेन्शन झालं बाई, मला लेकरू मला दिसेना मालक तर.
येईल येईल, नको काळजी करू आहोत. बरं मी काय म्हणतोय, हा तू ये भजे खाऊन घे तू.
अहो खा ना तुम्ही मालक, गरम गरम.
अगं बाज आता प- एवढं कुठं भजे करीत असताय का?
अहो उरलेला निवद आहे त्याला दाखवते ना माझ्या नवऱ्याला.
हा त्याला दिलं, त्याला दिलं काय?
ऐका नाही, उरलेला निवद त्यालाच देते, आहे का नाही?
<laughs> हो.
जे पण काही घालीन ना मी गरम गरम तुमच्यासाठी, उरला का त्याला फेकून देईन मग, बस का?
बरे बाय, त्याला त्याच्या शिलेला पाठवू नको. मी त्याला आहे ना आता तिकडे पाठवले कुठं चारा काढायला त्याला.
काय आला? हा हा हा, चारा काढायला.
हा तो आता येईलच, त्याला भूक लागली सर, त्याला टपक्यांची खाऊ घाल आणि काढून दे त्याला.
हा बरं बरं. हम्म. हा हा हा, ठीक आहे ठीक आहे, बरं.
हां म्हणजे आपण दोघं मोकळं. हां चालेल, येऊ का मग मी बाहेर बसतो.
हा हा बसा. आला का काय पा मालक? धराय भजे तुम्ही विसरले तिथं. बाई निकू का म्हणून ना, तिला फोनच करते बाई मी. अजून ये ना बाई मालक निकू माई.
अगं येईल ना, काला फोन करते
थांबा फोन करते मी तिला. नाही नाही, माझा जीव लागला मालक माझ्या लेकरापाशी पहा आता.
म्हणजे
मग म- जीव लागला. थांबा.
ती म्हणली ना मैत्रीण गेले मी.
हॅलो हॅलो, कुठे आहे का निके तू?
हा बोल. मी बाहेर आलेले, तुला काय करायचं?
काय करायचं म्हणजे? कशाला गेली तू तिकडं?
मी माझ्या मैत्रिणीकडे आलेले आहे, तुला काय काम आहे ते बोल.
आणि आम्हाला तर विचारायचं ना तू. हा कुठं चालली कुठं नाही सांगून गेली तिलाच.
सांगूनच गेलते ना.
वर साईड नको बोलत जाऊ बरं का. घरी ये, घरी ये म्हणलं, घरी वाट पाहू राहिले मी तुझी.
तुला काय काम आहे ते बोल. मी घरी तशी नसते येत आता.
तशी नसती येत मग कशी येते मग?
हा. तू मला विचारून हे सगळं केलं का? तू लग्न केलं माझं करायचं सोडून तू तुझं लग्न करून घेतलं.
मग आता काय करणार आहे मग तू?
मी माझं लग्न करणार आहे आता.
लग्न करणार?
हा.
पाहू मालक पोरगी काय म्हणते, मी मा लग्न करणार.
तू मला विचारून माझ्या सल्ल्याने काही केलं का?
हा नाही केलं मी. अगं माझी चूक झाली पण तू नको ना चुकू मग. हा
तुझी चूक झाली म्हणजे तू मला विचारून केलं का हे सांग पहिले.
हा नाही केलं. पहा मालक कशी बोललं ती पोरगी.
बरोबर आहे ना, मग तो कोण तिला विचारलं का पुरीला नवरा करताना?
अहो काय बोलला मालक,
मला काही माहित पण नाही कधी केला कधी काय, डायरेक्ट आले तर असं मला धक्का बसला ना एवढं सगळं ऐकून. माझ्या माझ्या नावा पुढं माझ्या बापाचंच नाव लागन का? लागन ना का? हे हे जे केलंय त्याचं लागन. माझा बाप कसा पण होता ना प्याताड खाताड, तुझं काम होतं त्याला सुधरायचं, पण तू तसं नाही केलं. तू त्याला घटस्फोट दिला. आता हे याला बाप म्हणू का मी नवीन केलेल्याला? तू आहे ना माझी काळजी आता सोडून दे.
बरोबर आहे पुरीचं. पोर म्हणते ना शांती.
मी आहे ना माझं लग्न करून येणार आहे.
लग्न करून येणार आहे आणि पोरगा काय करता मग?
हा, ते पण आज संध्याकाळपर्यंतच.
अगं पोरगा करतं काय पण?
पोरग इंजिनियर आहे.
इंजिनियर आहे पा.
अरे अगं चांगलं आहे ना मग.
अहो मालक काय
अगं चांगले शांती करू दे. हा तिच्या पायावरती उभी राहू राहिली
काय बोलता मालक, आपण नाही पाहिजे का लग्नाला?
मी आज संध्याकाळपर्यंतच येणार आहे.
हा संध्याकाळपर्यंत?
हा ठेव.
बाई लयच बोलू राहिली बाई मालक ही पोरगी मला वरचढ. काय
मग बरोबर आहे मग बा- आईने जसं केलं तसं पोर करणार आहे ना.
काय बोलता मालक, तुम्हाला तरी पटू राहिलं, तुम्ही काय बोलू राहिले बरं?
काय अरे मग तो आता तो नवरा, मग तू काल हाकायला करायचं?
आता ते तुम्हाला माहित नाही का माझी परिस्थिती सांगितली बरं, तेव्हा मार धोपट करायचा घरी.
मग काय लोकांचे नव बायचे नवरे काय दारू पितीच नाही काय? तो लगेच निर्णय घेतला आणि लगेच दुसरा नवरा करायचं ठरवलं.
मग अहो मालक माझा नवरा ना जगाच्या वेगळा आहे गड्या.
कोणता? हा मग हा ना?
हा हा नाही तो पहिला नवरा माझा म्हणून घटस्फोट घेतला.
अरे पण तुला पोरगी होती, पोरीचा विचार करायचा, पोरीचं लग्न झाल्यावर मग तो करायचं. हा
मग लोक तसे नाव ठेवतात असं भाण्या भाण्या फिरल्यावर.
तू तर पोरीच्या आधीच नवरा करून बसली, मग त्या पोरीनं काय करायचं मग आता?
मग आता काय करू मालक सांगा? मग द्यायचं काय तिचं लग्न लावून?
जाऊ दे, करू दे ना मग.
मालक मला नाही वाटत मालक तिने लग्न करावं म्हणून एवढ्या लवकर मला सोडून.
काय बरं
नाही नाही मग मला कोण सांभाळीन मग मागं पुढं कोण पाहिन मग?
तुला कोणचा पाहिजे? तुला नवरा दिला नाही करून? नाही तर मी आहेच आहे ना.
तुम्ही आहे?
आणि मग मी काय आलाय?
हा बरोबर आहे.
आणि मग
बाई मालक अवघडच व्हायचं आता. हा काय म्हणजे आता आई पुरीच्या लग्नाला नाही हा सांगा बरं.
काय
ब
आता तो बाय काय केलं पोर, आता तुझा दुसरा नवरा केला ना, तर पोरगी काय म्हणा मला बाप मी ओळखीत नाही याला, बरोबर?
हा
आणि मग
मालक मी काय म्हणतो, चारा बिरा आणला आता, चारा आणला कापून टाकलाय, कुट्टी बिट्टी केली जनावराला टाकलाय, सगळं ओके केलं आता, पाणी बिनी सगळं पाडलंय एकदम भारी.
काय? हा पाणी बिणी पाजलं ना जनावराला? बरं मी काय म्हणतो, हे भजे खाय.
वा रे वा मालक, हा खा भजे, वा भजे. हा
अरे माझ्या तू गडीच आहे ना,
भजे कोणी केले?
तो बायको हा हा
माझ्या बायकोनी केले का? अरे वा, माझ्या बायकोनी केले.
ते काय झालं, बा थोड्या चव नव्हती, म्हणलं तिथं चाललं होतं, म्हणलं आज भजेच बनवायला लागतो.
हा हा हा
मग तिला सांगितलं, म्हणलं शांती भजे बरोबर
नाही नाही, माझ्या बायकोला हुशार आहे.
धर ना भजे काय ना.
नाही नाही, खा खा तुम्ही आता.
अरे खाऊ तर बाय बाय आईला बाजी तो कर ना.
आईला खाऊ का? हा एकच नंबर आहे गड्या मालक, माझ्या बायकोच्या हाताला चवच लय मालक.
हा एकदम बाय लय हो.
हा
तुमच्या अहो तुमच्यासाठीच ठेवले मी ते भजे माहिती आहे का?
आहे ना,
हा मालकाला म्हणलं राहून द्या म्हणलं त्यांना, अजून पण आहे.
आता आता जेवणाला जेवणाला परत मटण आहे.
मटण आहे का? हा मग भारी मग
हा हा आपल्याला टेन्शन नाही घ्यायचं काही, तो फक्त काम करीत राहायचं, भजे खायचे, ओझे व्हायचे, संध्याकाळी मटण खायचं.
आज ना तुम्ही कामाचं टेन्शनच घेऊ नका मालक, तुम्हाला माहिती पहिल्यापासून मी कामाला कसं आहे.
हा
हो
तुला भूक लागली तरच घरात यायचं, बाहेरच करीत राहायचो. हा अरे काम ना,
काय मग असं का म्हणता मालक,
मग तुला काय वाटलं?
बाहेरच कर म्हणल्यावर मला वाटलं काय करायचं बुवा आता नेमकं.
गाड्याना गाड्यासारखंच राहायचं.
नाही गाड्या सारखंच राहा तुम्ही मालक, तुम्ही म्हणता ना तसं करतो मी.
आणि मग
हो
मालकाच्या पुढे पुढे बोलायचं नाही जास्त, सांगितलं तेवढंच करायचं.
हा हा हा
हा
बाई लय अवघड झालं हो.
काय ग
हो पोरगी लग्न करून येणार आहे आपली.
आपली?
हा
आणि आपल्या आत्ताशी दोन दिवस झाले तर आपल्या लग्नाला लगेच पोरगी झाली का?
पहा आता मला पोरगी नाही का माझ्या पहिल्या नवऱ्याची?
अरे हा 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 हा
मग का डोकर पडले काय तुम्ही?
कधी?
कधी काय तिचा फोन आत्ताच येऊन गेला मला.
हा
मला म्हणे मम्मी मी तिकडे लग्न करणार म्हणे, तू नाही केलं का म्हणे दुसरं लग्न?
जाऊ दे ना, बरं होईल ना मग, उलट आपला खर्च वाचन ना आता मग लग्नाचा.
खर्च वाचन. हा बरोबर, तुमच्या दम नाही वाटतं मला आहे ना लग्न करायला पोरीला.
लागली होती सालपिसाळ करायला, पाहिलं का?
हा मग काय
कसं बोलावं भाऊ? हा
अरे माझा तुम्ही जर माझ्याकडे काम करते पुरीने पुरीने ठरवून घेतलं ना,
मग मग ठरू दे ना, उलट चांगलं आहे ना.
काय का काही नाही, आईने दुसरा नवरा केलाय तर याच्या काही काय खर्च यायला, बरोबर की नाही?
हा हा हा
मग
तिनं ठरवलं, तिचं तिचा निर्णय तिनं बरोबर घेतला.
हा पण तसं आपण तर देणारच होतो ना, बोलीत नव्हती केली की इथं. हो पोरगी आलती ते कालच पोरगी इथं आलती ना. हा हा
बरं मी काय म्हणते बाय, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तिने निर्णय घेतला तो चांगला घेतला. हा
मग आता कसं काय म्हणले मालक ते खर्च वाचवतो बरं आहे ना आपला.
मग त्याला वाटतं बा मालकाकडून पैसे घ्यावा आणि परत तेच फेडीत राहावं का?
अहो मा मालक पण एक तुम्हाला एक सांगू का मी, पोटचं आणि पाटचं ना फरकच राहतो.
हा
हे माझ्या नवऱ्याच्या रक्तमासाची पोरगी जर असती तर नाही का त्यांनी नंदाना हातपाय आट आपटले असते, सांगा बरं.
हे बघ तू म्हणते ते बरोबर आहे, पण होतंय ना चांगल्या करताना होतंय, एक जण ठेव.
अहो पण पोरगी तिकडे परस्पर लग्न करू राहिली ना मालक, सांगा बरं.
अगं जाऊ दे करू दे, मग आता त्याला काय नाव येईल तवाला पण. हा
मग तर लई टेन्शन मध्ये हो मालक खरंच.
हा जाऊ दे वय, बिलक मटण कर वय. ए उठ तुम्ही पण चल, भजे घेते मध्ये भजे काय आज बाय नाही का?
मध्ये जाऊ का मग बालक?
अरे हा तू एक कर,
मी मी जातो तिकडेच घेऊन गोट्यात.
तिकडेच गोट्यात जाय आणि चांगलं चारा पाणी कर परत एकदा.
हा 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 शेण शेणकूर करतो आहो.
हा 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 जाय जाय.
हा.
बाई पोरगी माझी नवरा करून येते म्हणती, कसा असं बाई तिचा तो नवरा पोरीचा माझ्या. हा आणि तिचं काय चुकत, तिने रागा रागा करू राहिली माझ्यासारखंच. काय करा बाई, जीवाला ना लय पश्चाताप झाला बाई, नको नको झालं ग खरंच. मा धरणे आडात आणि धरणे पवऱ्यात असं झालं बाई माझ्या संग.
शांत काय करू राहिली?
हा काय उपटी दे ना
तुला कोणा सांगितलं उपटायला गवत?
काय गवत?
अगं मग मी बाय लावून उपटून घेतलं असतं ना गवत.
काय गवत का असं म्हणा ना मग.
हा मग तुला सांगितलं होतं फक्त घरीच बसायचं.
मालक पहिलंच माझं डोकं खराब आहे बरं का, तुम्ही आत्ताच नाही ऐकलं का पोरगी काय बोलली म्हणून?
काय बोलले?
काय बोलली स्वतः का नाही ऐकलं, परत मला म्हणा काय बोलली, लग्न करून येते म्हणली नाही का?
मग चांगलं आहे ना, करू दे ना.
चांगलं आहे तुम्हाला तर चांगलंच वाटन मालक.
मग तो नाही केलं का लग्न?
माझं तर झालं तर मालक पहिलं वाटोळ. हा
पण आता तो चांगला झालाय ना आता,
आता चांगलं झालं काय?
तू काही टेन्शन घेऊ नको. हा
अहो मालक मला रात्रात मला झोप नाही. अयो ते पहा ना मालक ते तर घराकडे चालले, हा आपल्याकडेच येऊ राहिले ते. अयो आणि त्यांनी तर लग्न केलं मालक. अगो बाई, हा उठा बरं मालक.
मग आता करणार.
ही माझी आई आहे.
अगो बाई आता अक्षय आहे हा, आणि एखादा इंजिनियर झाला
ते इंजिनिअरिंग शिकत होता एवढा दिवस.
एवढा दिवस. ही का शिकेली का तू माया पुरी बरोबर अक्षय?
अय नीट बोल जरा, आता तो काय अक्षय नाही राहिला जावाई तवाला.
फसावला त्यांनी माया पुरीला सोन्यासारख्या. शाळेत जात होता का शाळेच्या मागे जात होता का रे?
हो सासूबाई नीट बोला, जावई मी.
जावय कसला जावय तू माझा का रे?
कसलं म्हणजे दिसत नाही का आता लग्न केलंय पुरी संघ, जावं संघ असं बोलतेत का?
अन काय असं बोलतात का म्हणजे?
हा
फसवलं तू पूरला. इंजिनियर इंजिनियर काय इंजिनियर आहे तू?
इंजिनियर झालोय मी, ते बी एक नंबरने पास झालोय. मी रात्रभर करीत होतो
हा
काय करत होता?
अभ्यास.
हा अभ्यास करत होता. कायचा अभ्यास करत असन? तिकडच भंगाराचीच असन तू.
तुझ्या आईला सांगा जावं संग कसं बोलायचं.
तुला म्हणलं होतं ना मी पण करून दाखवणार, तुलाच करता येतं का? हा मी एक नाही करू शकत का?
बरं झालं ग बाई, बरं झालं केलं. हा बा कशी तोंड सुटलेत मालक यांना, लागले यांना शिंगा फुटायला.
हो सासूबाई, तुला काय म्हणलं होतं आपण तिकडल्या तिकडं जाऊ म्हणून, सगळे होते ना लग्नाला? नाही पण तुलाच हौस होती की माझ्या आईला दाखवायचं म्हणून.
माझ्या आईची जिरवायची होती ना, दुसरं करून बसली ना.
हा त्यासाठी तू काशी केली ना याच्या संग, अक्षय संग हे आहे ना.
ए अगं तू मला नको शिकू, तू हे उलटे काम केले ना मग मी मला काय एक करायची परवानगी नाही का?
हा.
हा धन्य आहे ग बाई, धन्य आहे.
तू दुसरं केलंय दुसरं माझ्या बापाला सोडून.
खाली आवाज करून बोल जरा.
हो
सांगितलं नाही म्हणशील.
हा
सासूबाई, माझ्या बायकोला काय बोलायचं नाही. आम्ही काय जागा वेगळं केलेलं नाही, लग्नच केलं ते बी चार चौघात केलंय, लपून पळून केलेलं नाही.
हा
अरे तू तर फसवलं रे तिला. हा, तू इथं अक्कल घात चरायला
हा
तुला पहिलेच फोन करून सांगितलंय मी, मी करणार आहे
गेलती.
हा
म्हणून.
हे रे फसवतो पुरीला नाही हे करतो माझ्या लेकराला.
काय फसवलं नाही आम्ही.
काय अक्षा चंपी
आम्ही अरे जावय मी आता, मग पोरी संग लग्न केलंय, चंपी बिंपी आता जावायला चंपी करायला का काय वाटतंय की नाही?
हा जावं हे ते खरंय राहतोय बोल. हा
मग
मी याला बाप मानत नसते, तुम्ही बळच नका हे करून घेऊ.
हे तुझे पप्पा आहेत ते लय वर चढ वर नको बोलू तू तोंड करून.
मी बाप मानत नाही, मी पहिलेच सांगितलंय तुला.
मी पण नाही माने जावं याला मग.
हा नको मानू, चल.
हा चल चल नको करू.
आता
हो चला हो आपलं.
बर येऊ का? हा येतो सासूबाई. अहो येतो.
हा, अच्छा लाव जीव पुरेल चांगला.
हा नाही चांगला जीव लावतो, नका काळजी.
त्याकडे बघत रे मी, थांब.
हे बघ अक्षा, तुझ्या पुरेल जीव लाव आणि मी इकडे जीव लावतो. हा हा, तुझा आता
<laughs> लावा लावा.
काय
हा काय नाही, चल ग बाई.
इकडे ये.
हा
जावायला काय म्हटलं मी, पुरीला जीव लाव, हानमार करू नको.
हा हा हा
हा
बरं आहे की नाही? मी इकडे तो सासूला जीव लावतो, बाबडे आहे मी आहे.
म्हणजे
अरे घराच्या बाहेर नाही ना तुझी बायको.
हा असं म्हणा ना मग. हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं आहे की नाही? काय झालं बाबड्या?
हा
तिला म्हणलं शांती तू कायला उपटायला आली गवत इकडं, बाया लावून आपण उपटून घेतला असं ना गवत.
हा ते खरं आहे राव मालक, त्रास नको माझ्या बायकोला, आहे
हा तेच ना.
मी मी आलते ना टेन्शन नाही इथं उपटायला गवत या पुरीच्या.
की नाही? किती गुपटीला?
मस्त मोठं उपटवलं गवत.
बरं मी मी काय म्हणतो निकिता, तुला एक सांगायचं राहिलंच.
काय काय हो?
बघितलं का? अगं तू मालक आहे ना तू बाबूराव, लय चाबर आहे.
हां. हा का?
हा तू आता कसा केला तुझ्या आईने, पण नवरा बरा आहे तू, मग आता तुला ते मान्य करावं लागेल.
हं.
आता केलंय तिने लग्न म्हणल्यावर. अगं मी त्या दिवशी डोळ्यानं बघितलं होतं, तो मालक एवढा चाटळ चाबरा आहे ना, तुम्ही तुझ्या आईच्या नाही का असं खांद्यावर हात टाकून अशा गप्पा मारत होता आणि पप्पी मागत होता.
काय? हां. हा का?
मग आता ते काय करतो आता तुझ्या बापाला, म्हणजे आता जे नवीन बापाला कामाला पाठवून देतो, उसात दारे धर इकडं धर, आणि इकडं मोकळा वेळ भेटलं का लगेच खांद्यावर हात टाकीन, गप्पा मारीन, पप्पी मागन, असं करतो.
हां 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 का? मग आता काय करायचं?
आता काय करू, अं, तुझ्या आईला आणि बापाला ना आपण आपल्या घरी घेऊन जाऊ, माझ्या घरी.
हां.
आणि आता तिथं सांगू की चार दिवस चाला, परत इकडे येऊनच द्यायचं नाही, सांभाळू ना आपण.
बरं चालेल.
हां मग तू
हम्म. किती काही जरी असलं तरी माझी आई आहे, तिने माझं पालन पोषण केलंय.
केलंय ना, आणि आता दुसरं लग्न केलं म्हणून त्याला बाप म्हणून बी आता मान्य करा.
हम्म.
आता काय करणार?
बरं चालेल, तुम्ही जसं म्हणता तसं.
बरं चल आपण घेऊन जाऊ त्यांना.
हां.
बरं मी काय म्हणतो, आता बाय पोरीने केलं लग्न,
हा.
हा हा
ते गेले त्यांच्या मार्गाला. आता तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
नाही नाही,
ते आपल्याकडे येऊ राहिले परत ते.
ते परत आले हो.
अगं बाई आले का?
हे बघ मम्मी, मी काय म्हणते, तू केलंय घटस्फोट घेऊन दुसरं, ते मला मान्य आहे.
हा
मी पण केलंय, ते पण तू मान्य करून घे.
बरं बरं ठीक आहे चालन.
पण मी तुला काय म्हणत होते, चार दिवस आमच्यासोबत चल माझ्या घरी.
तुझ्या घरी?
हां.
हो मग तू यांना पप्पा म्हणे एकदा, मी लगेच येते मग तुझ्या घरी मग.
बरं पप्पा चला.
चालतंय, ठीक आहे, येतो ना.
हं.
होय हो, झाली पोरगी म्हणली तुम्हाला पप्पा, मला आनंद झाला तुम्हाला पप्पा म्हणलं माझ्या लेकरं.
हा नाही झालं.
काय म्हणत्या
तुमचे सासरे बरं का होते
हा माहिती माहिती.
माहिती आहे.
जावई, आता तुम्हाला आवाज जाऊ घालते बरं का मी.
तुम्ही कुठे चालले?
काय ना मी माझ्या लेकीच्या घरी चालले माझ्या नवऱ्याला घेऊन.
आम्ही जातो आता बाबरो.
हा
चार दिवस ब- आता घेऊन जातो, तिला करमायचं नाही ना.
अरे पण
चार चार दिवस
हा
अरे मी काय म्हणतो ऐकायचं का?
नाही.
अरे तुम्ही जर निघून गेले हो मी कसं करू जेवण खावण?
काय जेवण खावण होय हाताने करायचं मला तुम्ही तुमच्या एवढे दिवस नव्हते करीत का हाताने?
हा अहो
आता माझ्या लेकरा सोन्यासारख्या लेकराचं माझं लग्न झालं, लग्नाला नाही मी तिच्या वय तिच्या मनावर काय बीतत असन बरं?
अगं शांती, मी अजून हाताने केलंच नाही ना जेवण.
काय जेवण का ते तुम्ही तुमचं पाहायचं.
हा
आता मी चालले चार आठ दिवस माझ्या लेकराच्या घरी.
हा हा चला सासूबाई,
चला
चला.
मग
चला सासरे.
चला. हा काही देऊ नको आम्हाला, पैसे पाणी तो नको बी आम्हाला.
एव्हा आम्ही तुम्हाला पगार पाणी देणार नाही बरं का.
बे
चला.
त्यांचं जावई खंबीर आहे.
हा
खंबीर आहे.
तसा बी ना मालक माझा जावाय ना इंजिनियर आहे.
हा
हा सांभाळ ना आम्हाला नवरा बायकोला,
बरं झालं बरं झालं तुम्ही म्हणले. हा
हा.
जाऊ आम्ही आमच्या कामाला.
चला
तसा तुम्ही लय आम्हाला हाडजूड करीत होते.
चला.
चला चला चला.
आयला माझंच चूक झाली बरं काही. बावड्याचं लग्न न करताय ना बायको मॅच करून घ्यायला लागत होती. लय मोठी चूक झाली माकून. हां आता काय एवढं लाड दिला तिला, घरच्या बायको आणि सांभाळलं तिला मी, फार किराणा वगैरे सगळं सगळं, फार लक- साड्या कपडे, तिच्या नवऱ्याला सुद्धा ड्रेस करायचो मी. हां तोही खुश राहायचा बिचारा, तोही कधी आपल्याला मनाने दुखावलं नाही त्यानं. हां पण त्यानं ना अवघड केलं मावले. आता निघून गेले का ते परत आता ते. अरे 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 देवा काय झाले? हं आता कुठं पावा? हं परत येते म्हणले, मग आता काय माहिती येत्या नाही तर वाट पाहावं लागेल त्यांची. मग ते जावं त्यांना इंजिनियर भेटल्यामुळं तोय म्हणतो मी पैशावाला आहे, काच येऊन देतो तोय सुद्धा. काय झालं आता हे डोक्याला ताण.